नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे paneer roll mithai किंवा पनीरची बर्फी. खूपच चविष्ट, खूपच सोपी आणि खूप कमी वेळात ही रेसिपी तयार होते. विशेषतः ही रेसिपी गॅस न पेटवता बनवणार आहे. कुठलाही समारंभ असो किंवा सणासुदीला ही mithai तुम्ही घरी तयार करू शकता. एकदम फ्रेश आणि एकदम चविष्ट अशी रेसिपी आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. paneer mithai बनवण्यासाठी इथे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी सुक्या खोबऱ्याची पावडर घेतली आहे. त्याच वाटीने एक वाटी साखर घ्यायची आहे. इथे मी साखरेचं प्रमाण थोडं कमी घेतलं आहे. त्याचबरोबर 2 हिरवी वेलची सोलून घेतली आहे व याची पावडर तयार करून घ्यायची आहे. तयार केलेली पावडर एका प्लेटमध्ये काढून घ्यायची व त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये 200 ग्राम paneer घेतलं आहे. सर्वप्रथम पनीरचे तुकडे करून घ्यायचे किंवा हाताने paneer चुरून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता अगदी मऊसर असं paneer तयार झालं आहे. त्यानंतर ते सुद्धा या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तयार केलेल्या मिश्रणामध्ये इथे मी 2 ते 3 ड्रॉप येलो फूड कलर घेतला आहे. हा पूर्णपणे ऑप्शनल आहे किंवा तुम्ही यामध्ये केसरसुद्धा टाकू शकता. त्यानंतर हा कलरसुद्धा या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. ज्या वाटीने खोबऱ्याची पावडर घेतली त्याच वाटीने एक वाटी मिल्क पावडर घ्यायची आहे व तीसुद्धा या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. थोडंसं मिश्रण घट्टसर झालं असेल त्यामध्ये बारीक कट केलेले पिस्ता घ्यायचे आहे. त्याचबरोबर सुकलेल्या गुलाबाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे व पुन्हा एकदा सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे आपलं मिठाईसाठी लागणारं मिश्रण तयार झालं आहे, ते आपण सेट करूया. तर त्यासाठी इथे मी एक बटर पेपर घेतला आहे, त्याला थोडंसं साजूक तूप लावून घेतलं आहे व थोडेसे पिस्ता आणि गुलाबाच्या पाकळ्या त्यावर गार्निशिंग करून घेतल्या आहे. इथे आपण मिठाईचा रोल करणार आहोत म्हणून अशा पद्धतीने आपण बटर पेपर डेकोरेट करून घेतला आहे. पण जर का तुम्हाला रोलऐवजी पेढा बनवायचा असेल तर तुम्ही थोडं थोडं मिश्रण हातावर घेऊन डायरेक्ट याचे पेढेसुद्धा बनवू शकता.
तयार केलेलं मिठाईचं मिश्रण इथे आपण एका बटर पेपरवर टाकलं आहे व हाताने थोडंसं रोल करून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा त्यावर पिस्ता व गुलाबाच्या पाकळ्याने थोडं डेकोरेट करून घ्यायचं. अशा पद्धतीने बटर पेपरमध्ये रोल पॅक करून ठेवायचा आहे. तयार केलेली paneer roll mithai फ्रीजमध्ये अर्ध्या तासासाठी सेट करायला ठेवायची आहे. अर्ध्या तासानंतर तुम्ही इथे पाहू शकता की mithai अगदी परफेक्ट सेट झाली आहे. त्यानंतर आपण हिला कट करूया. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तुम्ही इथे पाहू शकता की अगदी मार्केट स्टाईल mithai तयार झाली आहे. त्याचं टेक्स्चरसुद्धा खूपच छान आहे आणि दिसायलाही सुद्धा खूप आकर्षित अशी दिसते. चवीलाही तितकीच भन्नाट लागणारी रेसिपी आहे. तर बाकीचा रोलसुद्धा इथे मी अशा पद्धतीने कट करून घेते. तयार झाली आहे आजची खास रेसिपी. खूपच सोपी, खूपच टेस्टी, कमी वेळात तयार होणारी paneer roll mithai किंवा पनीरची बर्फी. तोंडात टाकताच विरघळणारी आणि एकदम फ्रेश mithai आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.